नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi FM Audiobookवर. आज आपण एक अत्यंत प्रेरणादायक व परिवर्तन घडवणारं पुस्तक ऐकणार आहोत. Buddha आणि त्यांचा धम्म, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित. हे केवळ धर्माचं नव्हे, तर मानवतेचं व तत्वज्ञानाचं पुस्तक आहे. अशा सिद्धार्थाचा जो गौतम बुद्ध झाला आणि मानवतेला शांततेचा मार्ग दाखवून गेला. भाग 1, राजकुमार ते संन्यासी. सिद्धार्थ एक राजकुमार, सुखवस्तू जीवन जगणारा. पण एक दिवस त्याला तीन गोष्टींचा अनुभव आला. एक म्हातारा, एक आजारी माणूस, एक मृतदेह. आणि मग त्याला जाणवलं, हे जीवन क्षणभंगूर आहे. तो विचारात पडला, माझख्या अर्थानं जीवन काय आहे? आणि तेव्हा त्याने सर्वसंग परित्याग केला. आपले कुटुंब, ऐश्वर्य आणि सत्ता सोडून तो निघाला सत्याच्या शोधात. भाग 2, बुद्धत्व आणि मध्यम मार्ग. सिद्धार्थ अनेक गुरुकडे गेला, ध्यान केलं, तपश्चर्या केली. पण अत्याचार किंवा आत्मपीडा यातून काहीही लाभ झाला नाही. शेवटी एका झाडाखाली बोधी वृक्ष बसून त्याला बुद्धत्व प्राप्त झालं. सत्याचा बोध दुःख आहे, त्याचं कारण आहे आणि त्यावर मार्ग आहे. बुद्ध म्हणतात, अत्यंत भोग हाही अज्ञान आहे आणि अत्यंत तपश्चर्याही चुकीची. मध्यम मार्ग हा मुक्तीचा मार्ग आहे. भाग 3, 4 आर्यसत्य. बुद्धांनी दिलेले 4 आर्यसत्य म्हणजे दुःख आहे जन्म, मरण, रोग, वियोग हे दुःखदायक आहे. दुःखाचं कारण आहे तृष्णा, इच्छा, आसक्ती. दुःख नष्ट होऊ शकतं इच्छांचं निरसन केल्याने. दुःख नष्ट करण्याचा मार्ग आहे अष्टांग मार्ग. भाग 4, अष्टांगिक मार्ग, मुक्तीचा मार्ग. सम्यक दृष्टी, सत्याकडे बघण्याचा योग्य दृष्टिकोन. सम्यक संकल्प, हितकारी विचार. सम्यक वाणी, खोटी, कटू भाषा टाळून प्रेमाने बोलणं. सम्यक कर्म, नैतिक, अहिंसक वागणूक. सम्यक आजीविका, इमानदार आणि धर्मयुक्त जीवन. सम्यक प्रयत्न, सत सत्कर्म करत राहणं. सम्यक स्मृती, सजग आणि जागरूक राहणं. सम्यक समाधी, ध्यान, आत्मचिंतन.
भाग 5, करुणा, अहिंसा आणि समता. बुद्धांचं मुख्य तत्व: सर्व प्राणी दुःखित आहेत, त्यांच्यावर करुणा ठेवा. ते म्हणाले, धर्म म्हणजे आत्मशुद्धी आणि दुसऱ्यांशी नीतिमूल्याने वागणं. त्यांचं विचारविश्व जातीभेदाच्या विरोधात, स्त्री पुरुष समानतेचं आणि अहिंसेचं होतं. डॉक्टर आंबेडकर यांनी हेच मूल्य पुढे नेले आणि या ग्रंथात मांडले. भाग 6, बौद्ध धर्म म्हणजे काय? बौद्ध धर्म म्हणजे श्रद्धा नाही, अनुभवावर आधार. देव नाही, स्वतःवर विश्वास. मोक्ष नाही, निर्वाण म्हणजे नशांती. आंधळं अनुकरण नाही, स्वतःचा मार्ग शोधणं. बुद्ध म्हणतात, कोणताही गुरु, ग्रंथ किंवा धर्म बाहेर नाही, तो तुमच्याच अंतःकरणात आहे. भाग 7, शेवटचा संदेश. बुद्धांनी सांगितलेला अंतिम उपदेश. अप्प दीपो भव, स्वतःचा दीप बना. शून्यतेतून समता साधा. मोह, माया आणि लोभ हे नष्ट करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बुद्धाच्या विचारांनीच प्रेरणा दिली आणि त्यांनी लाखो लोकांना समतेच्या मार्गावर आणलं. जर तुम्हाला ही बुद्ध आणि त्यांचा धम्मची मराठी समरी आवडली असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भागात आपण रामायण सार, उपनिषद सार, लोकसत्ता यशाची गुरुकिली अशा पुस्तकांचं सार ऐकू. कमेंटमध्ये नक्की सांगा पुढे कोणतं पुस्तक होईल. धन्यवाद. Marathi FM audiobook, जिथे शब्द मिळतात आवाज.